अ, नमस्कार. कालच्या एकवीस सप्टेंबर रोजी जो भूम तालुका परांडा तालुक्यामध्ये अ, अतिशय भयानक असा पूर आला होता. या पुरामध्ये अगदी काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं होतं. त्याचप्रमाणे आपण सध्या लाखी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहोत. याच ठिकाणी जी काही आपली अ, लाखी गावामधून वाहणारी जी नदी आहे, त्या नदीच्या परिसरामध्ये या गावातील अनेक शेतकऱ्यांचे शेती वाहून गेली, अनेक बांधवांचे घरं वाहून गेले. त्याचप्रमाणे आपला या ठिकाणी छोटासा ओम आहे. ओम आणि सिद्धेश्वर गायकवाड हे परिवार आहे, मंदाकिनी गायकवाड हे सुद्धा परिवार आहे. यांचं रात्रीच्या या भयानक पुरामध्ये अक्षरशः सगळा संसार क्षणामध्ये उद्ध्वस्त झाला. त्या कुटुंबाला या महाराष्ट्रामधून आपल्याला उभा करणं गरजेचं आहे. फुलला फुलाची पाकळी म्हणून मदत देणं गरजेचं आहे. त्याच हेतूने जी काही अ, आर्यवर्ता टेक्नॉलॉजी पुणे येथील कंपनी आहे, या कंपनीचे आपल्या या ठिकाणी लिमकर साहेब सुद्धा स्वतः उपस्थित आहेत. त्या कंपनीतर्फे त्या लिमकर साहेबांनी या कुटुंबाला एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक दहा हजार रुपये रोख अशी मदत दिलेली आहे. ओमचं शिक्षण असेल किंवा त्याचं घर बांधणीचं असेल, यासाठी त्यांनी दहा हजार रुपयाची मदत या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे स्वतः लिमकर साहेब आहेत आणि त्यांचा लिमकर परिवार व मित्र परिवार यांच्यातर्फे सुद्धा एक पाच हजार रुपयाची मदत या मंदाकिनी गायकवाड यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. तरी मी अ, ईश्वराबा देशमुख आहेत आणि अ, दौलत लिमकर जे आहेत, अ, राहुल लिमकर आहेत, या तिघांना मी विनंती करतो की आपण ही जी काही मदत आहे ती आपण या ओम गायकवाड आणि त्यांच्या आई यांना या ठिकाणी प्रत्यक्ष द्यावी. आणि मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना एक सांगू इच्छितो की या कुटुंबाला खरंच मदत करणं अतिशय गरजेचं आहे. घरातला साधा चमचा सुद्धा उरलेला नाही आहे. या घरातलं घराची वीट सुद्धा सगळी अस्ताव्यस्त पडलेली आहे. त्या कुटुंबाला आपण सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपलं कर्तव्य म्हणून आपले बांधवचं उभा करणं गरजेचं आहे. आपणही आपण अ, मदत करावी आ, हीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि आपण हे जी काही मदत दि- दिलेली आहे आपण त्यांना प्रत्यक्ष या ठिकाणी देण्यात यावी. शुभनी आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी अ, त्यांना या मदत देण्यात यावी.